बघा, संख्या मालिका परस्पर संबंध घटकाशी संबंधित प्रश्न पाच, पस्तीस, पंच्याऐंशी, एकशे सत्तावन्न. समोर प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असा प्रश्न. आम्ही जर कंपॅरिझन केलं तर पाच पस्तीस मध्ये लेकरांनो फरक आढळतो तीसचा, लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणसाल मायनस तीसचा फरक आढळतो, तसं न करता पस्तीस मधून पाच काढा, तीसचा फरक असा समजा. आता हे पस्तीस आणि पंच्याऐंशी, पाच चाळीस, चाळीस आणि पंचेचाळीस आणि पाच पन्नासचा हा फरक आहे. आता हा जो फरक आहे लेकरांनो लक्ष द्या, हा फरक सातातून पाच गेले दोन राहिले सर, आणि पंधरातून आठ गेले सात राहिले सर. लक्ष द्या, उत्तराप्रत जायचं कसं. इथं जर फरक फरकांचा जर फरक आम्ही अभ्यासला तर हा फरक इथं वीस आढळतो. पन्नास मधून तीस गेले वीस हा फरक. तर बहात्तर मधून उलट प्रक्रिया करा, बहात्तर मधून पन्नास घालवा, फरक बावीसचा. आता इथं हा फरक अर्थात दोन न वाढा लागला. इथं सुद्धा हा फरक कितीनं वाढणार हो, हा फरक वाढणार दोन न, लक्षात घ्या. मग हा दोन न फरक वाढणार, बावीस मध्ये दोन मिळवा, इथं होणार चोवीस. तर हा फरक इथली संख्या काढत असताना बहात्तर आणि चोवीस याची बेरीज करायची. चार आणि दोन किती सर, सहा, आणि सात आणि दोन नऊ. इथं संख्या कोणती सर, तर हा अशा पद्धतीचा फरक प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा हा फरक या पदामध्ये ऍड करायचा असतो. म्हणजे एकशे सत्तावन्न आणि शहाण्णव, सात आणि सहा तेराशे तीन, हातचाला एक, तर देऊन टाका दहा आणि पाच, पंधराशे पाच, हातचाला एक, परत एक आणि एक दोनशे त्रेपन्न. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा सराव करता येईल. अंकमालिका परस्पर संबंध तसेच बुद्धिमत्ता गणित ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.